सध्याची महत्त्वाची बातमी, सरपंच संतोष देशमुख हत्या आणि खंडणी प्रकरणात सीआयडीकडून 1500 पानी आरोपपत्र दाखल करण्यात आले असून खंडणीच्या प्रकरणातूनच ही हत्या करण्यात आली. या प्रकरणातील मुख्य सूत्रधार मंत्री धनंजय मुंडे यांचे जवळचे वाल्मिक कराडच असल्याचे समोर आले. यामुळे धनंजय मुंडे यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता. अर्थसंकल्पीय अधिवेशनाआधी राजीनामा देणार असल्याची फेसबुक पोस्ट त्यांच्या जवळच्या व्यक्तीने केली आहे. यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आले आहे.
खरं तर करुणाजी, ज्या पद्धतीची तुम्ही पोस्ट घेतलेली केलेली आहे त्यामधनं संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर वाल्मिक कराड यांची पूर्णपणे अटक, चौकशी ह्या सगळ्या गोष्टी समोर असताना किती महत्त्वाचं आहे राजीनामा होणं, काय सांगाल?
खूप महत्त्वाचा आहे राजीनामा होणं आणि खूप गरजेचं आहे, क्योंकि आज नैतिकतेचा जसे प्रश्न आहे, सगळ्यांना माहीत आहे की वाल्मिक कराडशिवाय धनंजय मुंडेच्या पोटाच्या पाणी हिळत नाही आणि धनंजय मुंडेला मोठा करण्यामध्ये वाल्मिक कराडचा खूप मोठा हात आहे आणि आज त्यांचे मंत्रिपदाचे जोरावर तो इतकी निर्घृण हत्या केलेली आहे आणि इतके घाणेरडे घाणेरडे काम केलेले आहे, तो त्याच्यासाठी मला असं वाटतं की 100% द्यायला पाहिजे.
राजीनामा कोण घोषित करणार, स्वतः मुख्यमंत्री की अजितदादा? कारण आपण बघितलं या युती सरकारमध्ये नेमका राजीनामा द्यावा की नाही याबाबत सुद्धा संभ्रम होता.
अजितदादा हे राजीनामा घोषित करणार आहे और आणि 100% ह्यांचा राजीनामा होणार आहे. मग राजीनामा जरी दिला तो खूप चांगला आहे, जरी नाही दिला तो मी अगोदर सांगितलेलं आहे की देवेंद्र भाऊची मी भेट घेणार आहे आणि आणखीन जे ये हत्या आहे ते तो आहेच आहेच, पण याचे और असे आणखीन काही कारनामे आहे. ये तो जे जे समोर आली ते हत्या आहे, पण जे समोर नाही आली आहे, जसे की माझ्यासोबत माझे जो बॉडीगार्ड होता माझ्या परली जेलमध्ये, ते बाहेर निघाल्यानंतर त्यांची ब्रेन हेमरेजतून मृत्यू झाली. असे जे खूप काही मौत आहे जे लोकांच्या समोर आली नाही आहे, तो ये सगळी गोष्टी जी आहे देवेंद्र भाऊ समोर मी ठेवणार आहे, जरी राजीनामा नाही घेतला गेला तो, पण 100% मला पूर्ण विश्वास आहे उद्याच्याला राजीनामा होणार आहे.
संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य सूत्रधार वाल्मिक कराडच असल्याचे सीआयडीने आरोपपत्रात म्हटले आहे. वाल्मिक कराड आणि मंत्री धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय आहेत. त्यामुळे धनंजय मुंडे यांच्यावर राजीनामाचा दबाव वाढत असून ते उद्या सोमवारी राजीनामा देणार असल्याची पोस्ट करुणा धनंजय मुंडे यांनी केली.
दरम्यान संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य सूत्रधार हा वाल्मिक कराड आहे. वाल्मिक कराड हा धनंजय मुंडेचा निकटवर्ती आहे. धनंजय मुंडे हे वाल्मिक कराडला वाचवण्याचा प्रयत्न करत आहेत. वाल्मिक कराडवर वेगवेगळे गुन्हे दाखल आहेत, तरी सुद्धा वाल्मिक कराडला पोलीस कोठडीत VIP treatment दिली जाते. लेटेस्ट अपडेटसाठी डिजिटल Davandi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.